तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज संध्याकाळी जातलो सानूंच्या कोपऱ्यात ट्रॅक्टर लावच्यासाठी. तर माझ्याबरोबर आता असा हा स्वरा, हा तन्या आणि हा सानू. तर आम्ही आज संध्याकाळी जातलो ट्रॅक्टर लावूक. कोण कोण येतला? ते नाही होतं. नको येऊ द्या. नको येऊ द्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा माझ्या ह्या मिनी व्लॉगमध्ये. आमका जाऊचा होता सानूंच्या कुणग्यात, जिकडे सानूच्या पप्पांनी लायलेलो ट्रॅक्टर.
तरवो लायतत काय तरवो काढतत? खैसून खैसून जाऊचा? पडला.
सानूच्या पप्पांनी कुणग्यात लायलेलो होतो ट्रॅक्टर आणि माका होती सुट्टी, त्याच्यामुळे मी आपण ठरवलेलं की आज माका ट्रॅक्टर चालवचो असा. ही पोरा पाणयात खेळा होती, मस्तपैकी चिखलात फिरा होती. कुणग्यातल्या या थंड पाण्यात फिरण्याची मजा ही काही वेगळीच असता. बरेच दिवस पॉवर टिलर चालवलो नसल्यामुळे सुरुवातीक मी जरा सावकाश सावकाश चालय होतोय. नंतर एकदा माझो जम बसलो तसो मी ट्रॅक्टर गरगरावून चालवूक सुरुवात केलं. मस्तपैकी बारीक बारीक पाऊस लागा होतो आणि या बारीक बारीक पावसामध्ये ट्रॅक्टर चालवूक खूप मजा येत होती. मित्रांनो, ह्या काम करत असताना जर कोरी चाय, म्हणजेच आमच्याकडे जी का फुटी चाय अशी म्हटली जाता, तर ती जर मिळाली तर त्याची मजा काय वेगळीच असा. मी ट्रॅक्टर लाय होते तोपर्यंत सानूचे पप्पा दुसऱ्या कुणग्यामध्ये तरवो लावून घ्याय होते. हल्ली हे नवीन प्रकारचे पॉवर टिलर इल्यामुळे शेतीचं काम ह्या खूप जलद गतीने केला जाता. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने सुद्धा शेती करण्यामध्ये खूप मजा येत असायची आणि पारंपरिक शेती करताना नांगरान नांगरणी केली जायची, त्याच्यानंतर गुटो घातलो जायचो, दाचो घातलो जायचो, त्यामध्ये सुद्धा एक वेगळ्याच प्रकारची मजा असायची. नांगरून झाला की बैलांका धुताना सुद्धा खूप मजा येत असायची. मित्रांनो, तुम्ही सुद्धा शेती करण्याचा आनंद नक्की घेऊन बघा आणि ज्यांनी ज्यांनी शेती करण्याचा आनंद घेतलेलो असा किंवा तो अनुभव घेतलेलो असा त्यांनी माका कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत देव बरा करो. धन्यवाद.